नमस्कार मैत्रिणींनो, आज नेहाच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे बरं का. तुम्ही म्हणत आहे की नेहाच्या रेसिपीमध्ये लय दिवस झालं रेसिपी नाहीत, असं तसं खूप काही चालू होतं, रेसिपी टाका रेसिपी टाका. तर मी एकतर पहिलं तर ढोकळा केलेलाच होता रेसिपीमध्ये, तर तो काही एवढा सक्सेस झाला नव्हता. मग आज नवीन ट्राय करत आहे बघा. तर 1-1.5 वाटी मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना 2 इनोच्या पुड्या आहेत. आपल्याला पहिलं तर बेसन असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ना थांबा, एकदम असं आपल्याला का नाही पातळ आपण बेसनची पोळी वगैरे कसं करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे बेसनचं पीठ एकदम पातळ करून घ्यायचं आहे आणि एक मोजून 10 मिनिटासाठी आहे असं ठेवायचं बरं का. 10 मिनिटाच्या नंतर ना तुम्हाला त्याची प्रोसेस दाखवते काय आहे ती. आणि आपल्याला नंतर ना आळूचे पानं पण बनवायचे आहेत, म्हणजे आळूच्या वड्या बनवणार आहे मस्त, ते पण वेगळ्या पद्धतीनं, ते पण तुम्ही बघू शकता. ही झाल्यानंतर ना रेसिपी माझी, कारण एका ह्याच्यात 2 रेसिपी टाकते मी, आळूच्या वड्या आणि ढोकळा. तर जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही, आपल्याला हे असंच मिक्स करून एक 10 मिनिटं आहे असं झाकून ठेवायचे. आणि त्याच्यामध्ये मी ह्या दोन्हीच्या दोन्ही इनोच्या पुढे मी मिक्स करणार आहे. त्याच्यानंतर बघूया आपण आपला ढोकळा कसा तयार होतोय ते. चला आता ह्याला मिक्स करून 10 मिनिटं झाकून ठेवते मी. तर इकडे बघा, मी चटणी बनवायसाठी दही, जिरे, मिरची, लसूण, शेंगदाणे कच्चे आणि कोथिंबीर घेतलेले आहे. तर आपल्याला ह्याची बनवून घ्यायची आहे मस्त आणि एकदम छान अशी टेस्टी चटणी बनवून घ्यायची आणि ती पण कशी झाली ती पण तुम्हाला दाखवते झाल्यानंतर ना. चला आता इकडे तर चटणी तर मस्त अशी रेडी आहे. आता त्याच्यामध्ये ना आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे. त्याच्यानंतर ना चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. आणि इकडे तेल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकूया आपण मोहरी. मी फक्त मोहरीच टाकते कारण जिरे ह्याच्यात टाकलेले आहे चटणीमध्ये. बापरे, मोहरी जास्त अशी फोडणीला दिली आणि फुटली ना तर तडका एकदम भारी लागतो आणि वास पण खूप भारी येतो ह्याचा मोहरी फुटल्यानंतर ना. तर आपण ह्याच्यात टाकूया आता. वाव, एक नंबर वास यायला लागले. तर ही आपली झालेली आहे चटणी तयार. तर चला आपण आता घेऊया ढोकळा बनवून. आता 10 मिनटं झालेत बघा, बेसन छान भिजलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकूया आता इनो. मी 2 पुड्या टाकते बरं का. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आपण आणि ह्याला छान असं मिक्स करून घेऊया 5 मिनटं.
मी ह्याच्यामध्ये हळद का टाकली नाही माहिती का, तर हळद टाकलं ना हे ढोकळा जो आहे ना लाल लालच होतो, त्यामुळे मी हळद नाही टाकली. आता हे मिश्रण आपल्याला ह्या डब्यामध्ये टाकायचं आहे आणि ह्याला लावूया आपण थोडंसं तेल. आपण गरम करायला पाणी पण ठेवलेलं आहे एकदम मस्त. आता ही न टाकल्यामुळे बघा ही किती फुगलेलं आहे असं. आता मला नाही वाटत आहे ह्याच्यात पुरेल असं, पण आपण बघूया आता ट्राय करून. तर मी आता ह्याच्यात पूर्ण काढून घेते आणि त्याच्यानंतर ना दाखवते. आता हे असंच आहे, असा डब्बा आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे. स्टँड ठेवलं मी खाली आणि ह्याच्यावरून आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे. आता किती ह्याला मिनटं लागतात काय माहीत नाही, तरी पण मी अंदाजे 20 मिनटं सांगते. 20 मिनटं आणि नंतर ना तुम्ही काय त्याचं चमचा वगैरे काय असेल तर त्याच्यामध्ये टाकून बघायचा, कारण पूर्ण मी सेट झालंय का, जर नसेल झालं तर त्याला चिपकतं. तर बघूया आपण आता पुढे. आता मी ह्याला झाकून ठेवते एक 20 मिनिटासाठी. तर आपला ढोकळा एकदम तयार आहे. आपण आता ह्याला कट करून घेऊया. एकदम मस्त झालाय बरं का, एकदम ते पंच वगैरे कसं असतं तसा स्पंज तसा वाटायला लागलाय. वाव, थंड केल्यानंतर ना छान निघतो बरं का असा. त्याचे कट करायचे चांगले चांगले पीस मस्त. तर बघू शकता तुम्ही एकदम मस्त तयार झालेला आहे ढोकळा. त्याच्यानंतर ना इकडं तेल ठेवलेलं आहे थोडंसं गरम करायला. आता त्याच्यामध्ये टाकूया आपण थोडीशी मोहरी, हिरवी मिरची आणि थोडंसं पाणी. आणि त्याच्यामध्ये टाकूया आपण साखर. ह्याला छान असं का नाही आपण विरघळून घेऊया. एकदम भारी लागणार आहे ढोकळा असं मला तर वाटतंय बरं का, एकदम मस्त. मी काय ह्याचा कढीपत्त्याची फोडणी वगैरे काय दिली नाही, कारण चटणीमध्ये कढीपत्ता टाकलेला आहे ऑलरेडी अगोदरच. तर आपण टाकूया आता ह्याच्यावरती.
ओके, आता याच्यावरून टाकूया थोडीशी कोथिंबीर. मस्त. आता आपण घेऊया खायला. चला तर चला, अशा प्रकारे छान असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. आणि असं वाटतंय की मी जरा टेस्ट करावी, कारण मी पहिल्यांदा म्हणजे लई दिवसातून ढोकळा खाते. तर मी टेस्ट करून बघते. मस्त. तर ढोकळा तर एकदम भारी झालेला आहे, चटणी पण छान झालेली आहे. तुम्हाला कशी वाटते रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला नवीन आणखी रेसिपी बघायची असेल तर नेहाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग, बाय बाय.
काय ते?